आज कशासाठी तुम्ही उपोषणाला बसलात? काय मागण्या आहेत तुमच्या?
आम्ही लातूर जिल्ह्यातील जे ड्रायव्हिंग स्कूल बेकायदेशीर आहेत, ज्यांना मान्यता नाही, अशा गाड्या बंद करून त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी आणि जे आईस्क्रीमचे छोटा ते किंवा जे उद्योग करतात अशा गाड्यावर कारवाई करून त्या बंद करण्यात याव्या, ही आमची मागणी आहे.
बोला, काय मागण्या आहेत? कशासाठी आंदोलनाला बसलात तुम्ही?
ज्या लातूर शहर आणि लातूर जिल्ह्यातील ड्रायव्हिंग स्कूल आहेत, पण त्यांच्याकडं शासनाने परवाना दिलेला नाही किंवा दिलेला आहे, पण त्यांच्याकडं फेरी रूम आहे ना शौचालय आहे ना प्रशस्त प्रांगण आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये ते लोक ड्रायव्हिंग स्कूलची ट्रेनिंग देऊ शकतील. अशा लोकांना तत्काळ बंद करून शासनाने बंद करावं. आणि आईस्क्रीमच्या ज्या गाड्या आहेत, ज्या छोटा हत्तीवर कमर्शियलपणे बनवल्या आहेत, तर RTOचं ऑफिसर जे आहेत, तर त्यांच्या नियमानुसार ती गाडी बसते का किंवा त्या गाड्याचं तुमच्याकडे रजिस्ट्रेशन आहे का, हे तपासून पहा. अशा स्वरूपाचं आम्ही मागणीपत्र केलं होतं. पण त्यांनी पाचच गाड्या त्यांच्याकडे लिगल स्वरूपात आहेत आणि बाकीच्या अनधिकृत गाड्या ह्या रोडवर आहेत, ज्यांचा फटका हा वाहतुकीवर होतो, रहदारीवर होतो आणि त्याच्यामुळे ट्रॅफिक पण होते. त्याच्यामुळे या गाड्या, आईस्क्रीमच्या गाड्या ह्या तात्काळ बंद कराव्या, आजच्या तारखेत बंद कराव्या. शासनाला जाग आली पाहिजे, याच्यासाठी आम्ही हे उपोषण लावलेलं आहे. ड्रायव्हिंग स्कूलचा मुद्दा आहे. बेकायदेशीर जे दलाल आहेत, मध्ये पैशाची लूट करतात, अशा लोकांना पण ह्या ठिकाणी बंदी घालावी, एवढी आमची मागणीसाठी आम्ही तो आमरण उपोषण करतो.
आज तुम्हाला इथं उपोषणस्थळी RTO वाले अधिकारी तुम्हाला भेटायला आले. काय म्हणणं आहे तुम्हाला? काय म्हणणं आहे?
अधिकारी आले भेटायला, पण 15 गाड्यावर त्यांनी कारवाई केली. 3 महिन्यापासून 15 गाड्यावर कारवाई केली. 1,42,000 रुपये त्यांनी दंड ठोठावला असं ते सांगतात. पण त्याचे ना डिटेल्स आम्हाला दिलेले आहेत, ना कुठली गाडी तर हे केलेली आहे, त्याचा गाडी नंबर नाही, चेसी नंबर नाही किंवा कुठल्या गाडीवर किती दंड आकारला आहे हे सुद्धा नाही. ते असंच बोलून गेले की बाबा, आईस्क्रीम गाडी आहे ती पण लिगलच आहे तर. आणि नंबर 2, हेल्मेट जर नसेल टू व्हीलरवाल्याकडं तर 1000 रुपये दंड, ह्या स्वरूपाचा दंड आहे. आणि बऱ्याचशा गाड्या आहेत ज्यांचे पुरावे पण आहेत आपल्याकडे, 16, 17, 18, 20-20 हजार रुपये हे लोक 26 हजारापर्यंत फाईन मारतात. मग ह्या गाड्यावरती, 15 गाड्यावरती कुठल्या हिशोबाने यांनी फाईन मारला? ना त्यांचं फिटनेस आहे, ना त्याचं पासिंग आहे, काहीच नाही आहे. कमर्शियल बनवलेलं आहे. तर त्या गाड्या तात्काळ आजच्या तारखेत, 24 तारीख आहे आज, आज आणि उद्या 25, 24 आणि 25 तारखेमध्ये पूर्ण गाड्या बंद कराव्यात ड्रायव्हिंग स्कूलसहित, ही आमची प्रमुख मागणी आहे.